आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी. आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी. बोला विठ्ठल विठ्ठल हरी हो आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी. आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी. बोला विठ्ठल विठ्ठल हरी हो आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी. आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी.
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या युट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो devgadkatta गावामध्ये. प्रत्येक महिन्याच्या ekadashi ला काही ना काही कार्यक्रम असतात मित्रांनो कट्टा गावच्या विठ्ठल रखुमाईमध्ये मंदिरमध्ये. आणि आज योगिनी भागवत ekadashi आहे, त्यानिमित्त आपण मंदिरात जाऊ आणि सर्वप्रथम मंदिर पाहू, त्यानंतर विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊ, विठू माऊलीचं. आणि बघूया पुढे अजून काय काय पाहता येईल. मस्त की सिनेमॅटिक पण आपण शॉर्ट घेऊया काही. आणि मूर्ती कशी वाटली तर नक्की कॉमेंट करून सांगायला. आणि विठू माऊलीचे भक्त असाल तर नक्की जय रे विठ्ठल लिहायला विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये. तर आपण कट्ट्या गावाच्या ठिकाणी आलो आणि आज योगिनी भागवत ekadashi आहे. आणि कट्टा गावाची खाडी बघा तुम्ही मित्रांनो, मस्त वाटते. पावसाळ्यातलं वातावरण म्हणजे एक नंबरच असतं मित्रांनो. चला आता आपण इथून जाऊया मंदिरामध्ये आणि विठू माऊलीचं आणि मंदिर कसं आहे ते बघूया आणि विठू माऊलीचं दर्शन पण घेऊ. चला तर मित्रांनो, आपण आता कट्टा जेटीवर आलो आहोत. ही जेटी आहे आणि ही खाडी आहे कट्टा गावची. आणि समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, उन्हाचा प्रकिरणे सर्व समुद्राच्या पाण्यात म्हणजे खाडीवर बसलेत मस्त. तर मित्रांनो, आता आपण कट्ट्या गावात आलो आहोत आणि खाली विठ्ठल रखुमाई मंदिर पण मस्त दिसतंय, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता थोड्या वेळात आत जाऊया. तर विठ्ठल रखुमाई मंदिर इथून बघा कसं दिसतंय. इथे शेड असल्यामुळे थोडी थोडं अडवलं जातं, एक मंदिर दिसत नाही थोडंफार.
तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या परिसरात आलो आणि मंदिर पाहून घ्या तुम्ही, कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण आलो विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये. तर आता कोणच नाहीये व तिथे सर्व व्यक्ती आतमध्ये गेले आणि vithumauli आपण दर्शन घेऊ. त्यापूर्वी जो बंद असलेला दरवाजा तो ओपन करूया. तर मित्रांनो, आजचं विठ्ठलाचे रूप कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा.
पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी, आली पंढरीची वारी हो जाऊया विठ्ठलाच्या दारी.
तर मित्रांनो, हॉल आहे, संपूर्ण हॉल, सभा मंडप बघू शकता. ही बाहेर पडण्याची एंट्री आणि हा सभा मंडप आहे पूर्ण मंदिराचा. तर मित्रांनो, आजचा विठ्ठल रखुमाईचा आणि देवाचा विठ्ठल रखुमाई मंदिर आणि आज बाजूला असणारी खाडी आणि आज योगिनी भागवत ekadashi निमित्त आपण विठ्ठलाचं दर्शन कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, व्हिडिओ थोडा छोटा होईल पण सांभाळून घ्या. चला.